नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Talathi Factory by Balasaheb Shinde sir या talathi factoryच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, talathi पदभरतीची तयारी करत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी महसूल प्रशासन यामध्ये talathi हे पद गाव पातळीवरती आहे, तिथपासून ते आयुक्तापर्यंत ही कशी रँक असते आपण या ठिकाणी ही पाहूया. थोडक्यात पाहूया, जास्त वेळ घेणार नाही, जेणेकरून आपल्या बांधवांना अभ्यास करत असलेला talathi परीक्षेसाठी talathi होऊ इच्छित असणारा जो विद्यार्थी आहे त्याला समजायला हवं की आपण महसूल विभागामध्ये गेल्यानंतर आपण talathi, तलाठीच्या वरती कोण आहे, त्याच्यावरती कोण आहे, ते नियंत्रण कशा पद्धतीने आहे आणि ते काम कशा पद्धतीने असतं आणि कोण कोणाला कसा आदेश देतं या ठिकाणी यावरून आपल्याला ह्या गोष्टी स्पष्ट होतील. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, talathi factoryच्या या प्लॅटफॉर्मवरती एक talathi भरतीसाठी अभ्यास करत असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी एक बॅच मी त्याचं प्रमोशन करतो. ही बॅच घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला talathi पदभरतीसाठी एक ठोकळा तुम्हाला उपलब्ध होणार आहे, तो फ्रीमध्ये उपलब्ध होणार आहे. बाराशे ते तेराशे पेजचा ठोकळा या ठिकाणी आता विद्यार्थ्यांनी ज्यांनी बॅच घेतलेली आहे त्यांना हा घरपोच होत आहे, फ्रीमध्ये होत आहे, फ्रीमध्ये. प्लस तुम्हाला एक पाचशे प्लस टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, पीडीएफ नोट्स मिळणार आहेत. त्यानंतर एक रुपयामध्ये ई बुक सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी talathi factoryच्या ऍप्लिकेशनमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, जे की विद्यार्थ्यांना पाचशे सहाशे रुपये भरून जे काय प्युअर मागील क्वेश्चन पेपर सेट आहेत ते तुम्हाला मिळतात. तेच पाचशे सहाशे रुपयाचे क्वेश्चन सेट फक्त एक रुपयामध्ये ई बुकच्या स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सर्व लेक्चर मोबाईलच्या मोबाईल आणि लॅपटॉपवरती तुम्हाला पाहता येतील आणि अभ्यासाला योग्य दिशा देण्यासाठी ही बॅच घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना आपल्याला ही talathi भरतीचा ठोकळा तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. हा ठोकळा अद्याप असा म्हणजे मार्केटमध्ये उपलब्ध नाही आणि आपण या ठिकाणी ज्यांनी बॅच घेतली त्यांनाच ठोकळा देतोय, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही तो विकत मिळणार नाही. दुसरी गोष्ट, ही बॅच ऑनलाईन आहे आणि रेकॉर्डेड पण आहे, तुम्हाला पाहिजे त्या वेळेमध्ये तुम्ही तो क्लास या ठिकाणी करू शकता आणि कितीही वेळा तो क्लास या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. दुसरी गोष्ट, ही बॅच हा जो काय talathीची बॅच आहे ती चोवीसशे नव्याण्णव रुपयाला म्हणजेच दोन हजार अडीच हजार रुपयापर्यंत तुम्हाला पडते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज आणि ठोकळाचा विचार करता तुम्हाला ते हजार ते बाराशे रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या. बघा, आपण बघूया आपलं महत्वाचं जे काय आहे जो विषय आहे तो महसूल विभाग याचा जो काय पदक्रम आहे तो या ठिकाणी बघूया. आता आपण काय करूया बघा, आपण वर्ण खाली येऊया. वर्ण म्हणजे जो काही या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं विभागीय आयुक्त असतो, म्हणजे महाराष्ट्र शासनाचे जे काही प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागाला एक आयुक्त असतो. त्या आयुक्तापासून आपण गाव पातळीवरच्या talathi पदापर्यंत या ठिकाणी आपण येणार आहोत. मग हा जो आयुक्त आहे तो आयुक्त डिव्हिजनल कमिशनर म्हणून ओळखला जातो विद्यार्थी मित्रांनो. आणि याचं कन डायरेक्ट कनेक्शन कुठं असतं, मंत्रालयामध्ये. जो या विभागाचा सचिव असतो त्यांच्याशी. बघा, मग हे डिव्हिजनल कमिशनरच्या अंडर येतो जिल्हाधिकारी. मग अनेक जिल्ह्यांचा मिळून जो काही प्रशासकीय विभाग होत असतो, मग चार पाच जिल्हे असतील, तीन चार असतील, तर आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत आहेत आणि एका प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत. मग तीन चार पाच जिल्ह्यांचा जो काही मिळून हा विभागीय आयुक्त होतो. मग विभागीय आयुक्त हा त्याच्या खाली जिल्हाधिकारी असतो आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मदतीला अतिरिक्त जिल्हाधिकारी पण देखील आपल्याला पाहायला मिळतात. जिल्ह्याचा खूप मोठा कारभार असेल, क्षेत्र जास्त असेल आणि तर अशा ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी पाहायला मिळतात. ते एकाच ठिकाणी असतात, ते काही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नसतात, जिल्ह्याच्या ठिकाणी यांचं वास्तव्य असतं. बघा, आता डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि ऍडिशनल कलेक्टर, त्यानंतर बघा उपविभागीय अधिकारी असतात. म्हणजे एक तीन चार तालुक्यांचं मिळून आपल्याला या ठिकाणी एसडीओ म्हणजेच प्रांत आपल्याला काय होतं, सब डिव्हिजनल ऑफिसर या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि असे एका जिल्ह्यामध्ये पाच तीन चार पाच असे आपल्याला प्रांत पाहायला मिळतात. जितकं जिल्ह्याचं कार्यक्षेत्र मोठं, जेवढे तालुके जास्त, त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो उपविभागीय अधिकारी. त्यानंतर उपविभागीय अधिकारी यांच्या अंडर आपल्याला पाहायला मिळतो तहसीलदार. तहसीलदार काम करत असतात एका उपविभागीय अधिकाऱ्याच्या म्हणजे प्रांतच्या अंडर तीन चार आपल्याला कमीत कमी तीन दोन किंवा चार आपल्याला तहसीलदार या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि तहसीलदारला सहकार्य करण्यासाठी अजून आपल्याला नायब तहसीलदारची पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नायब तहसीलदार असतात बघा, जर जास्त मोठं कार्यक्षेत्र असेल तर नायब तहसीलदार देखील त्या ठिकाणी असतात. आणि नायब तहसीलदार झाल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात मंडल अधिकारी. आपण त्याला ग्रामीण भागामध्ये बघा मंडलच्या ऐवजी सर्कल ऑफिसर सुद्धा आपण त्या ठिकाणी म्हणतो. सर्कल येतात, सर्कल, मंडल अधिकारी आणि सर्कल, मंडल निरीक्षक किंवा सर्कल ऑफिसर, मंडल अधिकारी. आणि मंडल अधिकारी या ठिकाणी काय करतात, एक तालुक्यामध्ये तीन ते चार मंडल अधिकारी असतात किंवा एकच असतो बघा. आणि त्यांच्या अंडर नंतर मग आपल्याला talathi पाहायला मिळतात. आणि talathi हा आपल्याला गाव पातळीवरती काम करा काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या शेताच्या बांधावरती आपल्या गावात येणारा जो काही महसूल विभागाचा अधिकारी असेल तर तो talathi असतो. talathi हा अहवाल मंडल अधिकाऱ्याला म्हणजे सर्कल ऑफिसला सादर करत असतो सर्कलकडे. आणि सर्कलचं काय म्हणणं असेल, काय जे अहवाल असतील ते नायब तहसीलदारकडे सादर करतात. आणि जर इथं नसेल तर डायरेक्ट तहसीलदारकडे पण त्या ठिकाणी सादर करू शकतात. अशा पद्धतीनं आपल्याला talathi नंतर तलाठीला सहकार्य करणारा कोतवाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता बघा कोतवाल कोतवाल आणि त्यानंतर पोलीस पाटील देखील काही अडीअडचणी वेळेस मदत करतात. बघा अशा पद्धतीनं ही जी काय आपल्याला पाहायला मिळते, ही जी साखळी ही जी काय आहे ते एका रेषेमध्ये तुम्हाला सांगितलेली आता अशा पद्धतीने अशी आहे. मग आता पदोन्नती होत असताना talathi तलाठीचं त्याच्या शिक्षकां शिक्षणानुसार आणि वयानुसार त्याची पद पदोन्नती होत असते सर्कल पर्यंत, म्हणजे कोणाकडे मंडल अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला पदोन्नती पाहायला मिळते. त्यानंतर एसडीओ असतो, एसडीओ ची पदोन्नती आपल्याला या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर पर्यंत पाहायला मिळते.
आणि त्यानंतर जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त हे जे आहेत ते I S कॅडरचे अधिकारी असू शकतात, नाही असतातच, I such असतात जिल्हाधिकारी. बघा, विभागीय आयुक्त सुद्धा I such असतात, त्यांचं त्या ठिकाणी अनुभवानुसार त्यांना ती जे आहे ती पदोन्नती किंवा ते विभागीय आयुक्ताचं काम या ठिकाणी त्यांना दिलं जातं. ते राज्य सरकार या ठिकाणी त्या पदावरती त्यांना ते काम देत असतं. बघा, मग विभागीय आयुक्त एका संपूर्ण विभागाचा, म्हणजे उदाहरणार्थ आपण समजा पुण्याचं घेतलं तर पुण्याचा तो प्रमुख असतो. मग पुणे तर पुणे विभागामध्ये किती जिल्हे आहेत त्यांचं सर्व या ठिकाणी विभागीय आयुक्तामार्फत कारभार पाहिला जातो. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला हे जे काय आहे महसूल विभागाची आयुक्तापासून ते तलाठीपर्यंतची ही पूर्ण रँक आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळते विद्यार्थी मित्रांनो. आता तुम्ही लक्षात ठेवा की आपण यानंतर जो काही व्हिडिओ अपडेट करू किंवा घेऊन येऊ तर तो यांची जी काही कामं असतात, प्रमुख कामं कोणते अहवाल या ठिकाणी talathi तयार करतात आणि ते मंडल अधिकारीकडे देतात किंवा तहसीलदार, नायब तहसीलदार तलाठ्याला काय या ठिकाणी आदेश देतात, महत्त्वाचे महत्व महत्त्वाचे आदेश म्हणजे कशा पद्धतीने कार्यप्रणाली तलाठीची आणि तहसीलदारची ही या पद्धतीने कशा पद्धतीने अट्रॅक्शन असते किंवा त्यांचे संबंध कशा पद्धतीने कोणत्या कामाशी निमित्त निमित्ताने येतात. मग त्याच्यामध्ये मंडल अधिकाऱ्याची भूमिका काय, म्हणजे सर्कलची भूमिका आणि नायब तहसील तहसीलदारची भूमिका काय, आणि सगळ्यात महत्त्वाचा इफेक्ट आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत या योजना वगैरे कशा येतात, कशा पोहोचतात, त्यांचं काम कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत निगडीत असतं या ठिकाणी त्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहूया. तर आता या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.